आमदार आमशा पाडवी यांच्या हस्ते जिल्हा परिषद शाळेच्या डिजिटल क्लासरूमचे लोकार्पण व बक्षीस वितरण कार्यक्रम संपन्न. दिनांक 26 एप्रिल रोजी अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमशादादा पाडवी यांच्या हस्ते अक्कलकुवा तालुक्यातील पांढरामाती जिल्हा परिषद शाळेत सायंकाळी 6 वाजता लोकसहभागातून डिजिटल क्लासरूमचे लोकार्पण सोहळा तसेच विविध स्पर्धांमध्ये नैपुण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण समारंभ संपन्न झाला. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य सीताराम राऊत, माजी जिल्हा परिषद सभापती निर्मला राऊत, जिल्हा शिक्षणाधिकारी वंदना वळवी, सुरेशदादा वसावे, प्राध्यापक दिनेश खरात, सरपंच धरसिंग वसावे, दिनेश वसावे, विस्तार अधिकारी आरती शिंपी, शिवसेना शहर प्रमुख राघवेंद्र सिंह चंदेल, आमदार आमशादादा पाडवी यांचे स्वीय सहाय्यक रवींद्र गुरव, तसेच पांढरामाती जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आमदार आमशादादा पाडवी यांनी खेळासोबतच शिक्षण किती महत्त्वाचे आहे या विषयावर प्रबोधन केले. पारंपरिक ढोल वाजवत आमदार आमशादादा पाडवी व मान्यवरांचे स्वागत केले. त्यानंतर प्रतिमा पूजन करण्यात आलं. विद्यार्थ्यांनी आदिवासी बोलीभाषेत स्वागत गीत सादर केले.
आमु ज्या ग्रामपंचायती 95 निवडाया आणि उपसरपंच बण्यो, तहा जाईन स्थानिक शिक्षक आमा ही रेला। आणि तेने आम्ही लोके शाळा चाले। म्हणजे आखुलो तात्पर्य, चौथी लोक शाळा आथी ते चौथी लोके आई मा परिवार पेलो व्यक्ती है शाळा जाणारो, पेलो व्यक्ती। चौथी लोक शाळा यो हिकनारो आई पेलो व्यक्ती है। राजकारण भी पेलो आणि शाळा भी जाणारो पेलो। पण या आदिवासी समाजमा आपण काम केता, चळवळीम काम केता, समाज काम केता म्हणून आ तुमा आमा आशीर्वाद उपिया जे आई सभापती भी बण्यो, विधान परिषद उप आमदार बण्यो आणि विधानसभा आमदार। पेने दादा ता विधान परिषद उप आई आमदार आथो। ता मान पब्लिक मत ने देतो ते आई बिंदास आथो। पेन आम्ही नाही बी मत देणारो गाय दी सके आमा आमदार हाय तू निवडी देतो मन गोगा तो ना हाती। आम्ही तीन दिहू की ही जाइए। मुझे परुण दी हमू आस्तामल आथा। दी बुडे ताऊन ती वेले जे त्या आज लोक विकास वे ना हाकिन त्या मागणी आता टेस्टी वाला त्या ही बाठी जागे ही बोलिया। आणि गो खाडी पोंगो फुकाला ती वाणी दादा आजी ती रोकी लेतला ती सत्कार केयो। तीने आम्ही राती लोक वाणी दादू नामू आता। लागे उठीन धडगाव गिया। धडगावे बेकरियो आजे हाकाल आमु दवाखाना उद्घाटन केयो, डायरेक्ट धडगाव जो परिसर उले जे विकास कामो ते हे ये अन आज ते पाच उद्घाटन कीन सूर्य दादा आखे आवान पडी हाता ही आला। जर विधान परिषद वेतो ताई होवीरे तो आवतोच नाही। पेन आम्ही विधानसभामा हाय, मा कर्तव्य जबाबदारी हाय, जिही मन हाजियो तिही मन जा पडणारो आणि उनया पडणारो, आणि जे भी समस्या है, आज वेळ जरी जाकी लागली भी, पेने काही जे विषय आला का भाई, शिक्षक आता आठवी लोक आहे तर पुरेशी शिक्षक आता लागता. शकलं नाही, पण मी आज मोठा अधिकारी बनून आला, तसं माझा विद्यार्थी पाहिजे कोणीतरी जिद्दी नाही का एक भले काय बी असेल. आज मी तुम्हाला सांगतो दादा, आज मी चौथीपर्यंत शिकलो आहे. माझं शिक्षण नाही. जेव्हा जेव्हा माझ्याकडे कागद येतो तेव्हा तेव्हा आमश्या पाडवी मरतो आहे, तर मी वाचू कसं? पण मालिकने बुद्धी दिली आहे. मी विचारून घेतो कोणता कागद काय आहे, हा विषय समजून घेतो. आणि जेव्हा बोलतो तेव्हा त्याला वाटतो दादा वाचूनच बोलतो आहे, वाचता येत नाही काय बोलणार? तर तेवढं सगळे नाही बोलू शकत. पण आज मी मरतो आहे म्हणून आमश्या पाडवीसारखा चौथीले पाहिजे. माझ्या विद्यार्थी ज्या शाळामध्ये कोणत्या या गटमधली शाळा असेल, पाचवीपर्यंत असेल तर पाचवीपर्यंत त्याला वाचता यायला पाहिजे. आठवीत असेल तर आठवीपर्यंत त्याला वाचता यायला पाहिजे. नाही तर आपल्याला 80,000, 90,000 पर्यंत सरकार पगार देतो. आमचे मुले का गुजरातमध्ये जातील का? आता विषय आला होता ना, गुजरातमध्ये चालला जाता आणि मुले इथे राहतात का? आझादीला 77 वर्षामध्ये आजपर्यंत आम्ही का त्रास करतो? तर त्याच्यामध्ये शासनाने वेगवेगळे, आम्ही तुमच्यावर आरोप करत नाही, पण वेगवेगळे अंगणवाडीपासून शिक्षकपासून प्रत्येक प्रत्येक वर्गामध्ये शासकीय आश्रमशाळा असेल, दवाखाना, प्रत्येक ठिकाणी आमच्यावर फक्त उपचार करण्यासाठी राहता, इंजेक्शन टोचण्यासाठी किंवा पगार करण्यासाठी मुले पास होत नाही. आणि त्याचा त्रास आम्हाला सर्व सर्व या आदिवासी समाजाला पडतो. का पडतो? त्याचं कारण आहे, शिकला नाही, पुढे तो जाऊ शकत नाही, पुढे तो ना दुकान व्यापारी बनू शकतो, नाही जास्ती नोकरी सर्व नको, पण त्याला वाचता लिहिता आला तर तो कुठेतरी एक व्यवसाय टाकेल आणि त्याच्या पायावर उभा राहू शकतो. एवढं तरी शिकला तर मग झाला. प्रत्येक काही अधिकारी बनणार हा आमचं बी स्वप्न नाही, पण एक विभागामध्ये आहे. मी याच्यामध्ये सीताराम दादा धडगाव तालुकाचा मी वारंवार कौतुक करतो. धडगाव तालुकामध्ये गेलो नंतर डॉक्टर, वकील, डॉक्टर, वकील, IAS अधिकारीपर्यंत धडगाव तालुकामध्ये आहे. आणि त्याच्यामध्ये सर्वात पुढे असेल तर पावरा समाज आहे. इथे पावरा सर आहे, पावरा समाज आहे, त्यांची एकता आहे. आणि त्या एकताच्या आपण जेव्हा जातो तर नाही नाही करता मी ज्या ज्या पावरा समाजामध्ये गेलो, एक तरी नोकरीवाला भेट.
INDTV न्यूजसाठी नितीन चौधरी यांचा रिपोर्ट.